सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
वर्षभरातला सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळी. या सणासाठी गरीब असो वा श्रीमंत सर्वजण हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. मात्र यंदाच्या वर्षी महागाईने उच्चांक गाठल्याने गरीब जनतेला हा सण साजरा करणे अवघड झाल्याने बारागाव पिंपरी येथील समाजसेवक दत्ता गोसावी यांनी सर्व स्वस्त धान्य दुकानात तेल, रवा, साखर आदी फराळाचे साहित्य उपलब्ध करून देण्याची मागणी राज्य सरकारकडे निवेदनातून केली आहे. वर्षभरातल्या सर्वात मोठ्या दिवाळी सणानिमित्त स्वस्त धान्य दुकानात रेशन कार्डावर गोरगरीब जनतेला स्वस्त दरामध्ये खाद्यतेल, रवा, साखर, मैदा आदी वस्तू उपलब्ध करून देण्याची मागणी भाजपाचे उपतालुकाध्यक्ष तथा बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी सिन्नर तहसीलला निवेदन देऊन राज्य सरकारकडे मागणी केली आहे. सध्याची महागाई लक्षात घेता खाद्यतेल व इतर वस्तूंचे दर हे गगनाला भिडले आहे. म्हणून गोरगरीब जनतेला दिवाळी सण साजरा करणे देखील मुश्किल झाले आहे. म्हणूनच गोरगरीब जनतेला रेशन कार्डावर अल्प दरात खाद्यतेल, साखर, मैदा, रवा उपलब्ध करून राज्य सरकारने गोरगरीब जनतेची दिवाळी गोड करावी अशी मागणी यावेळी दिलेल्या निवेदनातून करण्यात आली. याप्रसंगी दत्ता गोसावी यांच्या समवेत सागर गोसावी, सार्थक गोसावी, अजीज शेख आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज आम्ही तहसील कार्यालय येथे अ, स्वस्त धान्य दुकानामध्ये तसेच म्हणजेच रेशन कार्डवरती खाद्यतेलाच्या किमतीमध्ये भरमसाठ वाढ झाल्यामुळे खाद्यतेल, रवा, मैदा अ, यांसारखे दिवाळीस लागणारे वस्तू हे खाद्य दुकानामध्ये मिळावे यासाठी आम्ही निवेदन दिले. खाद्यतेलाची किमती या गगनाला भेटल्या असून यामध्ये गरिबाला तेल घेणे हे परवडत नसून यासाठी आम्ही रेशन कार्डावरती खाद्यतेल, रवा, मैदा हे भेटावे असे निवेदन आम्ही तहसील कार्यालय येथे तहसीलदार साहेबांना दिले. यासोबत तहसील निवेदन देताना मान्य श्री दत्तात्रय गोसावी साहेब, अ, भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका उपाध्यक्ष हे होते.